नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मध्ये एक व्हिडिओ मी अपलोड केला होता माझ्या चॅनलवर आणि त्याला खूप छान रिस्पॉन्स आला. तो व्हिडिओ होता माझ्या मैत्रिणींसोबत मी एक गप्पा मारत होते, एका रिसॉर्टला गेलो होतो आम्ही आणि टाईम मॅनेजमेंट हा माझा एक जो आवडीचा विषय आहे त्या विषयावर मी बोलत होते. कुठल्या अशा फॉर्मॅलिटी नव्हत्या खरं त्या दिवशी, असं काही बोलायचं हे पण असं काही ठरलेलं नव्हतं, पण काही मैत्रिणी वयानं पण लहान होत्या, सगळ्या बसलो होतो, वेळ होता आणि काही जणींनी सांगितलं, शमी काही त्या ठिकाणी तू बाहेर बोलायला जातेस, थोडंफार आम्हाला काय सांगशील. आणि त्या दिवशीचा जो काही माझा अनुभव होता त्यांच्यातला, काही जणी नवीन पण होत्या त्या दिवशीसाठी माझ्यासाठी, तर त्यांचा सगळा अनुभव, त्यांच्या वागण्याची पद्धत हे सगळं स्टडी करून काय त्यांना चांगलं सांगता येईल म्हणून मी ते त्या दिवशी जेवढं मनाला आलं ते मी बोलले. आणि तुम्ही पाहिलं असेल त्या दिवशी मी असं माईक वगैरे पण काय नेलेला नव्हता. माझ्या दुसऱ्या एका मैत्रिणीने शूट केलं, शूट करणार हे सुद्धा माहिती नव्हतं. त्यानंतर मी पाहिल्यावर मला असं आवडलं आणि वाटलं की ते थोडंसं मोटिवेशनल असू शकतं कोणासाठी, म्हणून मी तो व्हिडिओ खरं तर शेअर केला, पण तो चांगला चालला, त्याला व्ह्यूज फार छान मिळाल्या. आणि आत्ता हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं आहे की तो जो व्हिडिओ व्हायरल गेला होता त्याच्यावर अनेक कमेंट पण आल्या मैत्रिणींच्या, खूप चांगल्या चांगल्या पण कमेंट आल्या. त्यातली एक जी कमेंट होती एका मैत्रिणीची, ती अशी होती की पाळीच्या दिवसामध्ये मला चिडचिड होते आणि मग मी हक्काच्या नवऱ्यावर आणि हक्काच्या मुलांवर चिडचिड करते. ही कमेंट आहे या त्यावेळेस मी मला वाटतं ते उत्तर पण दिलं होतं की या विषयावर मी नक्कीच व्हिडिओ बनवीन, म्हणजे मी पण एक कमेंट कमिटमेंट दिली होती तिला. सो महत्त्वाचं असं आहे की तुम्ही तुमच्या नवऱ्यावर आणि मुलावर चिडचिड करता, तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर सगळ्यात महत्त्वाचं ते तुमची बोलणी ऐकून घेण्यासाठी नाहीत. हे मी त्या मैत्रिणीला नाही बोलत आहे, हा घरोघरीचा एक विषय आहे जो आत्ता माझा ओव्हरऑल स्टडी आहे की जेवढ्या बायका माझ्याशी बोलत असतात, रोज कुणाशी नाही कुणाशी मी बोलत असते, त्याच्यावरूनचा एक त्याच्यावर मला एक अंदाज आला आणि सगळ्यांच्या तोंडात असतं. नॉर्मली तुम्हाला पण मैत्रिणींना जाणवेल की सहज बोलता बोलता आपण म्हणतो आहे ना हक्काचा नवरा, त्याच्यावर चिडते मी, काय हरकत नाही. तो सुद्धा माणूस आहे, तो आणि तुमचा मुलगा किंवा मुलगी, मुलं तुमची बोलणी खाण्यासाठी या पृथ्वीतलावर आलेली नाहीत. मान्य आहे बायकांचा, मी मागे पण म्हटलं तर प्रांत हा घर असतो, तुमची चिडचिड होते सगळं मान्य आहे, पण चिडचिड तुम्ही हक्कानं तुमच्या नवऱ्यावर आणि मुलांवर करावी हा अधिकार तुम्हाला कोणी दिलेला नाही आहे. तुम्ही एक ऑब्झर्व करा की आपण कोणावर चिडचिड करतो, जे आपलं ऐकून घेतात. आपल्यापेक्षा कोणी जर वरचढ भेटलं ना आपल्याला की आपण जास्त डोकं लावायला जात नाही.
हे ऑब्झर्वेशन आहे माझ्या बायकांच्याबद्दल. त्यामुळे कारण नसताना उगीचच कुठलं तरी खुसपट काढायचं आणि त्यांची मनं दुखवायची. एवढं लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात जो काही आलेला आहे ना तो माणूस आहे. तुम्ही देवाशी लग्न नाही केलेलं, तो अंतर्यामी नाही आहे. जशा तुम्हाला भावना आहेत तशा त्यालाही आहेत. त्यामुळे तुमच्या मनात काय चाललं आहे, काय गोंधळ चालला आहे हे बोलल्याशिवाय त्याला कसं कळेल? आणि चिडचिड करणं हा एकच मार्ग नाही. माझं स्पष्ट असं मत आहे, वाद घालण्यापेक्षा संवाद व्हावा त्या गोष्टीचा. चाळीशीनंतर पाळी जाण्याची जी काही फेज येते ना, त्यावेळी जो काही त्रास होतो त्यावेळेस आपल्याला हार्मोनल इम्बॅलन्स झालेलं असतं. हे सगळ्यांच्या बाबतीत होत असेल असंही मी नाही म्हणत आहे, पण एक आपण एक सेवन्टी एटी पर्सेंट धरूया बायकांना त्रास होतो. परत त्रास होतो म्हणजे काय होतं, अशा वेळी आपल्याला फ्लॅशबॅक सगळं आठवतं, आपलं पास्ट आपल्याला आठवतं आणि त्या पास्टमधलं पॉझिटिव्ह काहीच नाही आठवत. जे आपलं आपण चांगलं केलं आहे, जे आपल्यासोबत चांगलं झालं आहे ते काही नाही आठवत. निगेटिव्ह गोष्टी जास्त आठवतात आणि या सगळ्याचं खापर त्या बिचाऱ्या नवऱ्यावर फोडलं जातं. तुमच्या आयुष्यात तुम्ही काही अचीव केलं नसेल किंवा अचीव करायला मिळालं नाही, काही गोष्टी तुम्हाला त्या अपॉर्च्युनिटीज तुमच्यासाठी नाही ओपन झाल्या, याला सर्वस्वी तुमचा नवरा जबाबदार कसा असू शकतो? आपले आपल्या आईवडिलांशी, भाव सख्ख्या भावाशी, सख्ख्या बहिणीशी सुद्धा मतभेद असू शकतात. मग हा जो प्राणी आहे नवरा, तो वयाच्या तुमच्या वीस बावीस आता तर एकोणतीसाव्या वर्षी आपल्या आयुष्यात येतो आणि आपल्या आयुष्यात आल्यानंतर त्याला इतकं ग्रॅ ग्रँटेड का घ्यायचं की त्यानं सगळ्या गोष्टी मला ज्या वाटतात त्या त्याला कळल्याच पाहिजेत, असं नाही असू शकत. वयाच्या चाळीशी नंतर बाई खाडकन अशी जागी येते. तिला असं वाटतं की बरंच आपलं आयुष्य असंच गेलं, फुकट गेलंय, आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळवता आलेल्या नाहीत. एखादं कोणाचं स्वप्न असेल मोठं, काही पॅशन असू शकतं की जे कंप्लीट नसेल झालं, वेळे अभि अभावी असेल किंवा सांसारिक काही अडचणी असतील, कुणाच्या फायनान्शियल अडचणी पण असू शकतात, त्याच्यामुळे नसेल झालं. बरं, हे त्याच वेळेस का आठवतं, चाळीशी नंतरच का आठवतं? त्याचं कारण असं आहे, आपलं मन आहे ना ते कम्पॅरिझन करायला लागतं. सगळ्यात पहिली गोष्ट, दुसऱ्यांशी कम्पेअर करणं सोडून द्या, दुसऱ्यांशी बरोबरी करणं सोडून द्या. कारण त्याच वेळात आपल्या ज्या काही मैत्रिणी असतात, कोणी स्वतःचं फाउंडेशन काढलेलं असतं, कोणी स्वतः बिझनेसमध्ये टॉपला गेलेलं असतं, कोणी कुठल्या तरी एखाद्या चांगल्या कंपनीत काम करत असतं. महत्त्वाचं म्हणजे आयुष्यामध्ये पैसा कमवणे किंवा कुणाची तरी पैशासाठी स्टेबिलिटी आहे हे पाहून आपल्याला त्रास होता कामा नये. सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःला प्रश्न विचारायचा, मला आत्ता पैसे क कमवण्याची गरज आहे का?
किंवा मी पैसे कमवले नाहीत म्हणून आपलं काय अडलंय का, मग अडत होतं तर पहिल्यापासून का नाही केलं. काहींच्या घरी विरोध असू शकतो. हा विषय टोटल वेगळा, एक एक विषय मी घेणारच आहे. आणि आत्ता मी बायकांविषयी बोलते याचा अर्थ भावांनो तुमचं सगळं बरोबर आहे असंही नाही, पण ज्या घरांमध्ये या शक्यता आहेत, जिथे महिला चिडचिड करतात, जिथे महिलांचं वर्चस्व जास्त आहे, त्यांना अंदाज येत नाही आपल्या वागण्यामुळे किती आपलं कुटुंब डिस्टर्ब होऊ शकतं. त्यासाठी हा व्हिडिओचा प्रपंच आहे. काही दिवसांनी पुरुषांसाठी पण व्हिडिओ बनवणार आहे, कुठे तुमचं चुकतंय, पण आत्ता हा विषय आपण धरूया. तुम्हाला जेव्हा चिडचिड होते, कुठल्याही बाईला ना आपल्यातला बदल व्यवस्थित कळतो. अशा वेळी आपले गायनेकोलॉजिस्ट असतात. प्रत्येक प्रॉब्लेमला each and every problem has its own solution. Solution तर शोधायला हवं ना, आपल्याला काय होतंय ते. नॉर्मल नाही आहे ना आपल्यातले चेंजेस. आपल्या शरीरामध्ये जे काही बदल होतात ना, त्याचं सगळं पडसाद तुमच्या स्वभावावर आलेलं असतं. जे तुमच्या मनात आहेत, जे तुमच्या शरीरात आहे, ज्या काही घडामोडी होत आहेत तुमच्या शरीरात आणि मनामध्ये, त्या सगळ्या तुमच्या स्वभावाच्या मार्फत बाहेर फेकल्या जातात, हे लक्षात ठेवा. एखादी बाई चिडचिड करते चिडचिड करते, मग ती सगळीकडे चिडचिड करते. हे म्हणायला झालं की मी घरात चिडचिड करते, मैत्रिणींमध्ये पण चिडचिड करते, कुणालाच काही कळत नाही. फक्त आपण म्हणतो काय झालं हिला, उगाचच कारण नसताना किरकिर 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 करते. मुलं पण म्हणतात, नवराही म्हणतो, सासूबाई असतील घरात त्याही म्हणतात. मग एवढं सगळं इतक्या जणांचं आपल्याला आपल्याविषयी निगेटिव्ह कोणी बोलण्यापेक्षा त्या जावं ना डॉक्टरांकडे, कुठल्याही आपल्या गायनेकोलॉजिस्टकडे जायचं, किंवा तुमचे जे काही फॅमिली डॉक्टर असतील, वर्षानुवर्ष तुम्हाला ओळखणारे असतील, ज्यांच्याशी तुम्ही व्यवस्थित संवाद साधू शकता आणि ते तुम्हाला व्यवस्थित काउन्सिलिंग करू शकतात, अशा डॉक्टरांकडे जा. तेच तुम्हाला सांगतील की ही जी फेज आहे ही थोड्या दिवसांसाठी असते आणि प्रत्येक गोष्टीला औषधं असतात. ही अशीच गोष्ट कॅरी फॉरवर्ड करण्यापेक्षा, हे आपल्याला चिडचिड होत आहे मग असंच जगण्यापेक्षा काय उपाय असतील याच्यावर, मग दुसरं ऑप्शन काय असतं. सरते शेवटी कोणाला काही फरक पडत नाही, तुमचा संसार तुम्ही डिस्टर्ब करताय. एखाद्याला बी पी शूट होऊ शकतो, कोणाला शारीरिक आणखीन काही व्याधी होऊ शकतात, हायपर टेन्शन सुरू होतात. सगळीकडे आपण मेसेजेस वाचतो की चाळीस नंतर मैत्री पाहिजे, खूप साऱ्या मैत्रिणी पाहिजे, खूप साऱ्या मैत्रिणी पाहिजे, पण त्या क्वालिटीच्या पाहिजेत. नुसतं गोळा करण्यात अर्थ नाही. कुठल्या तरी एका सगळ्यांनी सांगितलं सांगितलं म्हणून कुठला तरी ग्रुप जॉईन करायचा, त्या तेवढ्या स्टँडर्ड आहेत का विचारांनी, याची पडताळणी पहिली करायची.
काय होतं ना, आजकाल ग्रुपच्या नावाखाली बीचिंग जास्त चाललं आहे. एकमेकींविषयी निगेटिव्ह बोलायचं, एकमेकींना जज करायचं, एकमेकींना हसायचं. एखादीनं तिचा जर प्रॉब्लेम काही सांगितला अगदी प्रेमानं की मैत्रिणींना काहीतरी सांगावं, तर त्याचंसुद्धा भांडवल होतं काही ठिकाणी. सो आपला प्रॉब्लेम कोणाला सांगायचा याचासुद्धा महिलांनी भान ठेवलं पाहिजे. उठसूट सगळ्याच गोष्टी निगेटिव्ह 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 घरातल्या नाही सांगू शकत. कुठल्याच गोष्टी निगेटिव्ह नसतात, तुम्ही त्या निगेटिव्ह केलेल्या असतात. तुमचं आणि नवऱ्याचं भांडण झालं, हा तुमच्या दोघांचा वैयक्तिक प्रॉब्लेम आहे. तुमच्या चार मैत्रिणी का सॉल्व्ह करणार त्या आणि कशासाठी? तुम्ही सांगितलं ना की तुमची एकच बाजू असते. नवऱ्याची बाजू त्यांनी ऐकून घेतलेली असते का? टाळी एका हातानं वाजते का? प्रत्येक वेळी तुमच्या नवऱ्याचीच चूक असते का? कशासाठी त्याला बदनाम करताय? हां, आणखीन एक आहे, दुसरी एक कमेंट अशी होती की नवरा आमच्यापासून बऱ्याच गोष्टी नवरा जर आप हां नवरा जर आपल्यापासून बऱ्याच गोष्टी लपवत असेल तर काय करायचं? तुम्हाला स्वतःला ऐकायची सवय लावून घेतली पाहिजे. त्याचं कारण असं आहे, कुठल्याही ग्रुपमध्ये सुद्धा पहा, जो माणूस तुमचं ऐकून घेतो त्याच्याबरोबर तुम्हाला मैत्री करायला आवडते. मला कुणीतरी मान द्यावा. तुम्ही जर तुमचा नवरा ऑफिसमधून येण्याच्या वेळी घरामध्ये त्याची वाट याच्यासाठी पाहत असाल की आज दिवसभर त्या कार्ट्यांनी काय काय केलंय ते मला पहिले त्याला सांगू देत, बघते त्याच्याकडे, मी काय ठेका घेतला का दिवसभर हे सगळं सांभाळण्याचा, आणि तो घरात पाय दारात पाय तुम्ही जर हे सुरू करत असाल तर कुठलीच गोष्ट नवरा तुमच्याशी शेअर करणार नाही. की एकदा तुम्ही त्याचं ऐकायला सुरुवात करा आणि आयुष्यात किती बदल होतो पहा. लहान मूल आपलं जेव्हा घरी येतं त्याला असं झालेलं असतं कधी एकदा मी सगळं सांगेन. मी माझ्या मुलांना जेव्हा स्कूलमधून घ्यायला जायची, रस्त्यात गाडीवर त्यांचा तोंडपट्टा सुरू असायचा, मम्मी आज हे झालं, मम्मी आज ते झालं, टीचरने असं केलं, टीचरने असं केलं, मम्मी असं केलं, माझ्या मैत्रिणीने असं केलं, यांना टिफिन आणला होता. प्रत्येकाला सांगण्याची भूक असते. मग नवरासुद्धा एक माणूसच आहे की तो कुणाला सांगणार? एक प्रयोग करून पहा ना, जो मी करते. माझ्या घरी नवरा आल्यानंतर त्याला ग्लासभर पाणी दिलेलं असतं प्रेमानं. बसल्या बसल्या मी शांतपणे विचारते, तू कॉफी वगैरे देऊ का तुम्हाला, चहा कॉफी काय आणू का? त्याच्यानंतर माझा दुसरा प्रश्न असतो, काय झालं मग आज, कसा गेला दिवस? त्या माणसाला आधार तर द्या. भले पॉझिटिव्ह सांगेल, निगेटिव्ह सांगेल, रागात सांगेल, त्याच्या भावना एक्सप्रेस करण्यासाठी तर त्याला प्लॅटफॉर्म द्या ना. हे सगळे प्रयोग मी माझ्या घरी, माझ्या स्वतःवर, माझ्या कुटुंबावर केलेले असतात, म्हणून एवढा कॉन्फिडन्स मी तुम्हाला सांगत असते. प्रत्येक वेळी दुसऱ्याला ब्लेम करणं सोडा, आपलंसुद्धा कुठेतरी चुकू शकतं याची जाणीव जेव्हा तुम्हाला होईल ना प्रत्येक महिलेला, तेव्हा तुम्ही दुसऱ्यांना दोष देणं बंद कराल. करून पहा.